ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे हे उपोषणावरती ठाम आहेत. अंतरवाली सराटीत उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिलाय. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा उपोषण करण्याचा इशारा दिला, त्यांना पोलिसांनी रोखलं. आधीच अंतरवाली सराटी येथे जरांगे यांचं उपोषण सुरू आहे आणि ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा अंतरवाली सराटीमध्येच उपोषण करणार असा इशारा दिला. त्यांच्या या इशाऱ्यानंतर त्यांना पोलिसांनी रोखलंय.
ओबीसी नेता नवनाथ वाघमारे जे आहेत अंतरवाली सराटी या गावाजवळ आले होते आणि त्यांना पोलिसांनी जाण्यापासून रोखलेलं आहे. नवनाथ वाघमारे यांच्याशी संवाद जे आहेत आपण साधूयात. काय सांगताय, तुम्ही निघालेला आहात, तुम्हाला पोलिसांनी अडवलेलं आहे, काय तुमचं बोलणं झालं त्यांच्याशी?
या राज्यामध्ये लोकशाही राहिलेली नाही, संविधानिक मार्गाने चालणारं राज्य राहिलं नाही. कारण ओबीसींच्या आंदोलनकर्त्यांना वेगळा न्याय, धनगर समाजाच्या आंदोलनकर्त्यांना वेगळा न्याय आणि मराठा समाजाचा मुख्यमंत्री असल्यामुळं मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांना वेगळा न्याय आणि त्याचा लाड पुरवण्याचं काम हे राज्यातील जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करत आहेत. हे अत्यंत निषेधार्ह आहे आणि आम्ही त्याचा धिक्कार करतो. कारण आम्ही संविधानिक मार्गाने निवेदन दिलं, आम्ही परमिशन मागितली, जरांगेंनी त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं नाही प्रशासनाला, परंतु जरांगेला जागा मिळते, जरांगेला बसू देतात आणि आम्ही निवेदन देऊन आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करणारे कार्यकर्ते असताना आजपर्यंत माझ्यावर कुठलाही अद्याप गुन्हा दाखल नाही, तरीसुद्धा मला तिथं जाऊ दिलं नाही, मला इथं अडवण्याचं काम केलं. ह्या गोष्टीचं सर्व ओबीसी समाजाला कुठेतरी ओबीसी समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे, ओबीसी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी हे केलेलं मोठं षडयंत्र आहे.
त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की मला धरपकड देखील करू शकतात, त्यामुळे मी स्वतःहूनच इथनं निघणार आहे, पण 2 दिवसांनी मी पुन्हा एकदा या ठिकाणी येणार आहे. मी आंदोलन आणि उपोषण करणार म्हणजे करणार या गोष्टीवर ते ठाम आहेत. नेमका येणाऱ्या दिवसामध्ये काय होतं हे पाहावं लागेल, कारण की अगदी 1.5 किलोमीटरच्या अंतरावरच इथून अंतरवाली सराटी गाव आहे, ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी मध्यरात्रीपासून जे आहेत बसलेले आहेत. नेमकं हे जातीय राजकारण महाराष्ट्राला पुढची काय दिशा देणार आणि सोबतच याचा निष्कर्ष कसा लागणार हे पाहावंच तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायण सोबत मी शुभम उमाय, जय महाराष्ट्र न्यूज, अंतरवाली सराटी, जालना.